आज आपण सुनील खुडे साहेबांची मुलाखत घेण्याकरिता आलेलो आहोत आणि मी रत्न वार्ताहर चॅनलचा जिल्हा प्रतिनिधी आशुतोष येरेल्लू आपल्यासमोर आहे. आणि वैष्णवी फाउंडेशनचं जे खूप मोठं कामकाज आहे त्या संदर्भामध्ये वृद्धाश्रमाचं जे कामकाज जे वैष्णवी फाउंडेशनच्या माध्यमातून वैष्णवी फाउंडेशन चालवत आहे, त्या माध्यमातून आपण खुडे साहेबांना आज चर्चेच्या माध्यमातून खुडे साहेबांना वैष्णवी फाउंडेशनने जे दत्तक घेतलेलं आहे त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. बोला.
नमस्कार, मी सुनील दौलत खुडे, वैष्णवी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संतोष सिंग चव्हाण आणि त्यांच्या मंडळी वैष्णवी चव्हाण यांनी मला संस्थेच्या माध्यमातून दत्तक घेतलेला आहे. मी एक निराधार, निराश्रित आणि अगदी समाजातून टाकून दिलेलं म्हटलं तरी चालेल, एक निरर्थक व्यक्ती होतो. परंतु गेल्या 1.5 महिन्यापासून त्यांनी माझा संगोपन सांभाळ अगदी मुलाप्रमाणे केला आहे, अगदी लहान मुलाप्रमाणे. माझं वय जरी 59 असलं तरीसुद्धा त्यांनी अगदी 9 वर्षाचं बालक मला समजलेलं आहे. आणि त्या दोन्ही नवरा बायकोंनी मी त्यांचा अत्यंत आभारी आहे, मनापासून ऋणी आहे की मला रस्त्यावरून त्यांनी अगदी स्टँडवरून, स्वारगेटच्या ST स्टँडवरून मला आणून त्यांनी घरात ठेवलेलं आहे. आणि वृद्धाश्रमाचं कामकाज जे अहमदपूर तालुक्यामध्ये, जिल्हा लातूर, तिथं ती जागा एक सज्जन मित्र आहेत आमचे, त्यांनी जागा देऊ केलेली आहे. तर त्या जागेमध्ये आम्ही ते सुरुवात करणार आहोत. तर त्या सर्व कामकाज वगैरे मी माझ्या पद्धतीने हँडल करणार आहे. त्यांनी तेवढी मला मुभा दिलेली आहे. आणि आज जे काय आहे, मी निव्वळ वैष्णवी फाउंडेशन या संस्थेमुळं आहे. आणि त्यांनी मला नुसतं दत्तक घेतलं नाही, तर अगदी मुलाप्रमाणे संगोपन केलेलं आहे. अगदी नाव मागू घातले, गरम पाण्याने रोज आंघोळ, चपात्या, भाजी, पोळी भाजी संपूर्ण पोटभर. आणि गेले 6 महिने मला अन्न म्हणून मला माहीत नव्हतं, ते त्यांनी गेले 1.5 महिना माझं संगोपन करताना त्यांनी अगदी मुलाप्रमाणे माझा सांभाळ केलेला आहे. आणि त्यांचा मी मनापासून अत्यंत ऋणी आहे की त्यांनी मला ही संधी मिळालेली आहे. अगदी एक टाकून दिलेल्या माणसाला कोणी संधी देत नाही या जगात. माझ्या आप्तेष्टांनी सुद्धा दिली नाही, परंतु माझे मित्र जे चव्हाण सर आहेत, त्या चव्हाण सरांनी मात्र मला ही संधी देण्याची म्हणजे संधी दिलेली आहे. आणि त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तरी मी त्यांचा आभारी तर आहेच आहे. आणि त्यांना कुठेही सोडून जाण्याचा म्हणजे विचारसुद्धा मी मनात आणू शकत नाही. माझं गोळ्या औषधाचं बिलसुद्धा त्यांनी मागे भरलेलं आहे.
हा, अगदी गोळ्या औषधसुद्धा मला वेळेवर आणून दिलेले आहेत आणि जेवण वगैरे अगदी वेळेवर जेवण. त्याच्यामध्ये मी शुगरचं पेशंट असल्यामुळं वेळेवर जेवण, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी जेवण, या तिन्ही गोष्टी ते अगदी नवरा बायको अगदी आणि त्यांचा अगदी म्हणजे आभारी, माझ्याकडे शब्द अपुरे आहेत त्यांचे आभार मानायला. आभार मानून त्यांना मी लज्जित करणार नाही, तर फक्त मनोमन त्यांना आशीर्वाद देऊ शकतो काळजापासून, बस. आणि माझ्यासारखे असे अनेक वृद्धांचे त्यांना आशीर्वाद लाभो आणि त्यांचं हे कार्य सत्कार्य आमच्यासारख्यांकडून पुढं जावो आणि त्यांची भरभराट हो, एवढाच आशीर्वाद सध्या मी देऊ शकतो, कारण माझ्याकडे काही नाही आशीर्वादाशिवाय.